श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपण रोज गणपती स्तोत्र का म्हणावे किंवा गणपती बाप्पाचे गणपती अथर्वशीर्ष, गणपती स्तोत्र, प्रज्ञाविवर्धन स्तोत्र का म्हणावे? मग मूलाधार चक्राचा जो स्वामी आहे तो श्री गणेश आहे आणि बीज मंत्र लम आहे. म्हणूनच श्री गणेशाचं एक नाव लमवरून म्हणजेच लंबोदर असे आहे. मग श्री गणेशाची जास्तीत जास्त जी नावं आहेत ती व या अक्षरावरून आहे. जसे की वक्रतुंड, विनायक, विघ्नहर्ता, विघ्नेश्वर, वरद अशी ही जी नावं आहेत ती जास्तीत जास्त करून व वरून आहे. म्हणजे याचे कारण असे की या शब्दांचे जे उच्चार आहेत त्या उच्चाराने शरीरातील मूलाधार जे चक्र आहे त्या मूलाधार चक्राची चौथी पाकळी ही कंपित होते. आपल्या शरीरामध्ये जी मूलाधार चक्र आहे, मूलाधार चक्राची जी चौथी पाकळी आहे ती गणपती देवतेचे जे विविध नावं आहेत त्या नावांचा जरी आपण उच्चार केला तरी ती चौथी पाकळी ही कंपित होते. त्याने काय होते की श्री गणपती स्तोत्र, श्री गणपती अथर्वशीर्ष यांचं आपण जर नियमित पठण केलं, वाचन केलं आणि मनातल्या मनात जिभेने उच्चारून जर ते आपण गणपतीची नावे म्हटली तर नक्कीच जे काही मूलाधार चक्रे आहेत ती कंपित होतात आणि जे विद्यार्थी आहेत, शिक्षण घेणारे आहेत त्यांच्या बुद्धीला प्रचंड तेज प्राप्त होते. मग यामागेही एक वैज्ञानिक कारण आहे. ज्या ज्या देवतेचा जो मंत्र आहे किंवा त्या त्या देवतेचे जे वर्णन करणारे जे विविध स्तोत्र आहेत, मंत्र आहेत, स्तोत्र आहेत, मग आपण जो उच्चार करतो त्या उच्चारण करतो त्या त्या वेळेस त्या त्या देवतेची आपल्यासमोर सूक्ष्म रूपाने अशी प्रतिकृती तयार होते. मग घरातील जर TV असेल, जरा डिस्टर्ब केला असेल तर त्या TVच्या पडद्यावर चित्र न दिसता अनेक उभ्या रेषा दिसतात. बघा, जर आपण TV लावला, TV लावल्यावर चित्र आपल्याला दिसते, पण ते चित्र नसून खूप साऱ्या अशा रेषा असतात आणि मग त्या उभ्या रेषा आपल्याला दिसतात. तेव्हा त्या असंख्य रेषा म्हणजे त्या इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स असतात आणि हळुवारपणे TVचे जे बटन आपण फिरवले तर त्या रेषा एकमेकात मिसळत असतात आणि पडद्यावर ती प्रतिकृती तयार होते किंवा उमटू लागते. मग कोणत्याही TV रिलेचा केंद्रावरून जर आपण कोणाचा चेहरा प्रक्षेपित जर करायचा असेल किंवा होत नसेल तर कोणतीही आकृती ती चेहऱ्याचे हजारो वेव्ज हे त्यामध्ये रूपांतर करून त्या पाठवल्या जातात. मग टीव्हीमधील आतील मशीनची जी रचना आहे ती अशी आहे की त्या वेव्ज ज्या आहेत त्या एकत्र करून चेहरा व आकृती अशी तयार होते. अगदी हेच विज्ञान जर आपण स्तोत्रात वापरले आहे. बघा, आपण टीव्ही लावतो, टीव्हीवर जे काही चित्र असतात ते दिसतात, आपल्याला वाटतो हे खरोखर आहेत, पण ते हजारो रेषा ह्या वेव्ज असतात त्या एकमेकांमध्ये मिसळतात तेव्हा ती प्रतिकृती तयार होते. मग गणपती अथर्वशीर्ष किंवा त्या त्या विविध स्तोत्रांची जी काही अशी रचना आहे ती योग्य उच्चाराने मनात किंवा आपण उच्चार करून हृदयातील जी प्रसन्नता आहे ती तर आपल्याला मिळतेच, पण त्या त्या श्लोकांचं जे काही तरंग आपल्या मनात, आपल्या आजूबाजू जे काही तरंग उमटू लागतात ते हळूहळू त्या त्या देवतेची आकृती तयार होते आणि आपल्या अवतीभोवती त्याचं सूक्ष्म रूपाने ती जी काही प्रतिकृती आहे ती तयार होते. म्हणून आपण आपल्या घरात जास्तीत जास्त करून देवाचं नामस्मरण असो किंवा स्तोत्रमंत्रांचे पठण असो, विविध ग्रंथांचे वाचन असो, ते केले पाहिजे. का? कारण जी काही नकारात्मक शक्ती आहे किंवा जे काही दोष आहेत ते तर निघून जातातच, पण आपल्या घरात त्या त्या देवतेचं वास्तव्य हळूहळू तयार व्हायला मदत होते. म्हणून माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.